शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून जादा परतावा मिळण्याचे आमिष नगरच्या एका नोकरदाराला चांगलेच महागात पडले. शेअर मार्केट ट्रेडिंगमधून चांगले आर्थिक परताव्याचे आमिष दाखवून शहरातील एका व्यक्तीला तब्बल 24,25,000 रुपयांना फसवण्यात आले. या प्रकरणी नगरच्या सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रजत सिंग राजपूत नावाच्या सायबर भामट्याने नगरमधील एका 40 वर्षीय नोकरदारास काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपवर एका ग्रुपमध्ये ॲड केले होते. त्यावर शेअर मार्केट ट्रेडिंगविषयी अधिकृत वाटेल अशी माहिती दिली जात होती. शेअर ट्रेडिंगमध्ये आर्थिक गुंतवणूक केल्यास मोठा परताव्याचे आमिष या नोकरदाराला दाखवण्यात आले. फिर्यादी नोकरदाराने सायबर भामट्यावर विश्वास टाकला आणि त्या स्कीममध्ये पैसे गुंतवले. 6 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या एक महिन्याच्या कालावधीत त्यांनी तब्बल 24,25,000 रुपये ऑनलाईन रजत सिंग राजपूत नावाच्या भामट्याला पाठवले. त्यानंतर राजपूत याचा संपर्क बंद झाला. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले आणि त्यांनी सोमवारी 26 फेब्रुवारीला सायंकाळी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी रजत सिंग राजपूत या नावाच्या सायबर भामट्यांविरोधात भारतीय दंडविधान कलम 419, 420 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 ड नुसार गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्याचा तपास सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.